नमस्कार, मी Prashant Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे की स्क्वॅपमध्ये आपल्याला काही सर्टिफिकेट अपलोड करायचे आहेत. आता हे सर्टिफिकेट कोणते कोणते आहेत ते तुम्हाला ट्रेनिंगमध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर ते सर्टिफिकेट आपल्याला काही जे मिळणार आहेत, हे आपल्याला कशातनं मिळणार आहेत याची मी तुम्हाला सविस्तर सर्व माहिती देणार आहे. पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व पुढचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर सर्वप्रथम आपल्याला काय काय सर्टिफिकेट आहे ते ऑलरेडी आपण लिस्ट बनवून घ्यायची आहे आणि हे सर्टिफिकेट आपल्याला कुठे मिळणार आहेत याची माहिती मी तुम्हाला देतो. तर आपल्या लक्षात ठेवा, आपल्याला माय गव्हर्मेंट डॉट इन या वेबसाईटवर जायचं आहे. सगळ्यांनी लक्षात ठेवा, गुगलला या क्रोमला जाऊन माय गव्हर्मेंट डॉट इन या वेबसाईटला जायचं आहे आणि इथे जी ब्ल्यू कलर दिसतो आहे त्याला क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे पेज ओपन होणार. पेज ओपन झाल्यानंतर तर इथे बघा, गेट इन्व्हॉल्व तुम्हाला दिसतं आहे. तर इन्व्हॉल्वच्या बाजूला खाली टॅब दिलेले आहे, तर टॅब पुढे पुढे आपल्याला क्लिअर करायचे आहेत. आता याच्यानंतर तुम्हाला इथे बघू शकता की तिथे प्लेज दिलेलं आहे. या प्लेजला क्लिक केलं की असे अनेक प्रकारचे ॲप्स ओपन होतात, टॅब ओपन होतं. आता इकडे खाली आपल्याला जायचं नाही आहे. तर इथे बघा प्लेज दिलेलं आहे, इथे प्लेज दिलेलं आहे आणि प्लेजला तुम्हाला व्ह्यू ऑल करायचं आहे. हे प्लेजचे इथे व्ह्यू ऑल म्हणजे तुम्हाला अनेक पेज तुम्हाला इथे दिसतात. तर आता इथे बघा अनेक प्रकारचे पेजेस आलेले आहेत. तर जे जे आपल्याला तिकडे लागणार आहे स्क्वॅपला, ते सगळे महत्त्वाचे जे सर्टिफिकेट आहेत ते सर्टिफिकेट आपल्याला इथून घ्यायचे आहेत. आता इथे बघा, तुम्ही बघू शकतात. आता उदाहरणार्थ तुम्हाला मी एक टोबॅको म्हणजे तंबाखूमुक्त भारत, तंबाखूमुक्त महाराष्ट्र याचं आपल्याला सर्टिफिकेट लागणार आहे. तर ते सर्टिफिकेट घेण्यासाठी सर्वप्रथम आपण टेक प्लेजला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर येथे तुम्हाला शपथ लीजिए म्हटलेलं आहे, तिथे शपथ घ्यायची आहे. इथे सर्व तुमची माहिती टाकायची आहे. आता लक्षात ठेवा, हे सर्टिफिकेट घेताना तुम्ही इथे तुमचं स्वतःचं सर्टिफिकेट download करायचं आहे आणि नंतर शाळेसाठी सुद्धा तुम्ही कॉमन सर्टिफिकेट इथे download करू शकतात. नंतर तुम्हाला इथे लँग्वेज येते, ती लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायची, इंग्लिश घ्या, हिंदी घ्या. त्याच्यानंतर प्रतिज्ञा पडी आहे. अशा प्रकारे तुम्हाला आता प्लेज आली आहे, ती प्लेज आपल्याला कंप्लीट करायची आहे. आणि त्याच्यानंतर मैंने प्रतिज्ञा ली आहे, याच्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येणार. तर अशा प्रकारे बघा सर्टिफिकेट आलेलं आहे आणि हे सर्टिफिकेट तुम्ही काय करायचं आहे, हे download करून घ्यायचं आहे. आता मी माझं सर्टिफिकेट माझ्या शाळेच्या नावाने एक download केलं आहे. आपल्या स्वतःच्या नावाने सुद्धा हे सर्टिफिकेट आपण काय करायचं आहे, download करायचं आहे. Send certificate to mobile, download. तर हे अशा प्रकारे तुम्हाला हे सर्टिफिकेट प्राप्त झालेलं आहे. आणि हे सर्टिफिकेट नंतर तुम्ही स्क्वॅपमध्ये जेव्हा लागणार आहे तेव्हा ते सर्टिफिकेट तुम्हाला काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.